समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज, सदैव आपल्यासोबत.
पनवेल येथील व्ही के हायस्कूलमध्ये शेतकरी कामगार पक्ष आयोजित भव्य रक्तदान शिबिर भरवण्यात आलं होतं. त्यावेळी या कार्यक्रमाला माजी आमदार बाळाराम पाटील, शेकापक्ष ज्येष्ठ नेते काशीनाथ पाटील, जिल्हा परिषद सदस्य विलास फडके, शेकापचे पनवेल तालुका चिटणीस राजेश केणी, जिल्हा चिटणीस प्रकाश म्हात्रे, पुरोगामी संघटनेचे जिल्हाध्यक्ष देवेंद्र पाटील आदींसह मान्यवर उपस्थित होते.
रक्तदानचं महत्त्व म्हणजे हा रक्तदान असं कुठल्या फॅक्टरीमध्ये उपलब्ध होत नाही. हा फक्त रक्तदान अ, अ, आपण दिलेल्या रक्तदानातूनच हा रक्त एखाद्या पेशंटचा जीव वाचू शकतो किंवा एका पेशंटला कामी येतो. आणि अ, आतापर्यंत इतिहास आहे का रक्तदान केल्यानेच रक्त म्हणजे पेशंटचा जीव वाचला जातो.
की आज बावीस जून शेतकरी कामगार पक्षातर्फे मोठं रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलं आहे. सकाळी दहा वाजल्यापासून रक्तदात्यांची या ठिकाणी गर्दी आपण मोठ्या प्रमाणात पाहतोय आणि आतापर्यंत मला असं वाटतं की एकशे तीन रक्तदात्यांनी प्रत्यक्ष रक्तदान केलेलं आहे. रक्तदान असेल, आरोग्य शिबिर असेल, मधल्या काळामध्ये आपण बघितलं की आपण शासकीय दाखले वाटपाचा कार्यक्रम, मग तो बांटिया हायस्कूल, नवीन पनवेल, कामोठे डी एस पी स्कूलला, त्याचप्रमाणे खारघर येथे सुद्धा आपण त्या पद्धतीनं दाखले वाटप कार्यक्रम केला.
आत्तापर्यंत आज तागायत एकशे अडतीसावी फेरी आहे माझी आणि आत्तापर्यंत जेव्हा जेव्हा मी रक्तदान केलं, खूप साऱ्या परिचयाचं आपल्याला परिपत्रक मिळालं आणि लोकांच्या जे भावना, लोकांचं जे प्रेम, आदर ते मिळालं. याच्यापेक्षा मोठं काहीच नको आपल्याला.